आरोग्याची वारी पंढरीच्या दारी महाआरोग्य शिबिर पंधरा ते सतरा जुलै लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा वाखरी पंढरपूर. सोळा ते अठरा जुलै तीन रस्ता चौक बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी गोपाळपूर पंढरपूर. आणि पासष्ट एकर सोलापूर रोड शेगाव दुमाला पंढरपूर जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये आज लाखो भाविकांची मांदियाळी आली होती. जवळपास सुमारे पंधरा ते सोळा लाख भाविक पंढरपूरमध्ये आले असल्याची माहिती समोर येत आहे. मोठ्या प्रमाणात आलेल्या भाविकांमुळे पंढरपूरमध्ये खूप मोठी गर्दी पाहायला मिळाली. नदीपात्रामध्ये तसेच vitthal_mandir परिसरामध्ये आणि एकूणच संपूर्ण पंढरपूरमध्ये भक्तिमय वातावरणामध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली होती. विठुरायाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झाले होते. याचवेळी राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन हे पोलीस चौकीवरती चढून भाविकांना त्यांचे स्वागत करीत होते, तसेच भाविकांना सूचना करत होते, गर्दीमध्ये सावकाश चाला, बाजूने चाला, तसेच आपली काळजी घ्या. त्याचप्रमाणे आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागतही गिरीश महाजन हे करीत होते. एका पोलीस चौकीवरती उभे राहून हातामध्ये माईक घेऊन आपल्या नागरिकांचे तसेच भाविकांचे पंढरी नगरीमध्ये स्वागत करीत असल्याचे पाहून भाविक ही त्यांच्याकडे पाहून जय हरी विठ्ठल असे म्हणत त्यांना हात जोडत होते.
सर्वांचं स्वागत, स्वागत, स्वागत. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.